तर आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती पण आहे आणि पौर्णिमासुद्धा आहे. त्यामुळे मी आज उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. लेपन केल्यानंतर लगेच मी आता इथे छानशी रांगोळी घालते. ॲज युजल माझी रोजची ही उंबरठ्यावरची रांगोळी आहे, तर तीच घालते आहे. आणि खाली मी साच्याच्या साहाय्याने छान अशी रांगोळी काढते. साच्यामुळे कसं पटकन होते, कारण हाताने काढायला जरा वेळ लागतो. तर आज मी साच्याचा वापर केलेला आहे आणि इथे मी छान अशी रांगोळी काढते, तुम्ही बघू शकता. सणसूद असेल किंवा काही असं विशेष दिवस असेल तर त्या दिवशी मी रंगीत अशी रांगोळी काढते, नाहीतर एव्हरीडे माझी व्हाईट रांगोळीच असते, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वगैरे टाकते. तर आता इथे मी गॅलरीमध्ये आलेली आहे आणि तुम्हाला मी गुलाबाची रोपं दाखवते. बरेच दिवस झाले तुम्हाला मी फुलं दाखवली नाही. तर इथे गुलाबी रंगाच्या गुलाबालाच परत पांढऱ्या रंगाची पण गुलाबं यायला लागलीत. मला काय समजत नाही आहे, कारण सुरुवातीला जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा गुलाबी रंगच येत होता. आता मात्र त्याच्या एका फांदीला गुलाबी रंग येतो आहे आणि दुसऱ्या फांदीलाच लगेचच तिथे व्हाईट रंगाचं फूल पण यायला लागलं आहे. समजत नाही आहे असं का होतं आहे, कारण स्पेशली मी व्हाईट रंगाचं गुलाब वेगळं घेतलेलं आहे. आणि इथे कुंदाचं रोपसुद्धा होतं, तर त्याला पण बरेच दिवस झाले फुलंच येत नव्हती. आज बरेच दिवसांनी कळी दिसलेली आहे. तर जास्वंद बऱ्यापैकी चांगला आहे, त्याला रोज फुलं येत आहेत. आठवड्यातून 2-3 वेळा तरी फुलं येत आहेत आणि कधीकधी लगातार 1-2 दिवस फुलं येत आहेत. आता इथे माझी देवपूजा चालू झालेली आहे. आज आहे हनुमान जयंती, त्यामुळे मी आज पुन्हा एकदा देवांना पितांबरीने छान असं उजळून काढलेलं आहे. जेव्हा पण आपण देवांना छान उजळून काढतो तेव्हा खूप छान प्रसन्न वाटतं. तर इथे आता माझी मस्त अशी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. देवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही बघू शकता देव किती प्रसन्न वाटत आहेत. आणि मी समोर कापूर जाळलेला आहे, त्यामुळे सुद्धा खूप छान सुंदर असं सुगंध सुटलेला आहे. तर आता मी आरती करून घेते. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. तर आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे आणि आज आहे हनुमान जयंती. तर तुम्हा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज हनुमान जयंती असल्यामुळे मी संध्याकाळी मारुतीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता देवपूजा वगैरे झालेली आहे आणि महेश यांचे शर्ट जे आहेत ते मी भिजत घातले होते काल रात्रीच. तर आता ते हातानेच वॉश करते, कारण व्हाईट कपडे किंवा शर्टचे जी कॉलर असते ती कॉलर मशीनमध्ये नीट निघत नाही, त्यामुळे मग मी ब्रशनेच घासून घेत असते. तर फक्त शर्ट मी हाताने धुत असते, बाकीचे पॅन्ट वगैरे मी मशीनलाच लावते. तर आता त्यांचे 4-5 कपडे पडले होते आणि वेदांचा पण एक व्हाईट कलरचं शर्ट धुवायचा होता, त्यामुळे आता मी बाथरूममध्ये येऊन आता हे कपडे ह्यांचे वॉश करून घेते पटपट. म्हणजे हे काम झालं की मग माझे आपले रेग्युलरचे जे कपडे आहेत ते मी मशीनला लावून घेणार आहे. चला, आता कपडे वॉश झाल्यानंतर इथे ऊन पण पडलेलं आहे आणि थोडासा गॅलरीत वारासुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळे पटकन आता हे शर्ट मी गॅलरीमध्ये वाळून घेते, जेणेकरून हे 15 ते 20 मिनटामध्ये कपडे वाळून निघतात आणि लगेच मग मला काढता येतील, कारण दिवसभर भरपूर धूळ वगैरे असते, साईडला बांधकाम चालू आहे, त्यामुळे कपडे खराब होऊ शकतात. त्यामुळे मी आता पटकन हे कपडे बाहेरच वाळत घालते आणि वारा आणि ऊन असल्यामुळे हे शर्ट पण पटकन सुकून निघतील, त्यामुळे मी आता गॅलरीत हे कपडे वाळत टाकत आहे. तर आता शर्ट वगैरे धुवून झालेले आहेत माझे आणि आता वाळत टाकलेले आहेत, तर ते आता 15-20 मिनटात वाऱ्याने वाळून जातील आणि ऊन पण चांगलं पडलेलं आहे. तर आता आपले जे रेग्युलर कपडे आहेत ते मी मशीनला लावून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर चला, तर आज सकाळपासून केस मी बांधलेच नव्हते. आज सकाळी हेअर कलर केला होता, त्यामुळे आज मी डोक्यावरून न्हायली होती. तर आता केस छान असे सुकलेले आहेत, त्यामुळे आता मी पोणी बांधून घेतला, कारण आता स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचा आहे. वेदांत, कसं चाललंय?
चांगलं चाललंय.
सुट्टी ना आता तुला?
हम्म.
किती दिवस?
आता मंडेपर्यंत तर सुट्टी आहे.
आणि मानेचं कसं आहे, मान बरी आहे?
मान तर बरी नाही.
मग आज काय जाणार आहे जिमला?
नाही, आज नाही जाणार जिमला.
नाही जाणार आहेस? बरं ठीक आहे, आराम कर आता.
हम्म.
दुपारी जरा झोप जेवण झाल्यानंतर.
हो.
चल मी आता स्वयंपाक करून घेते, मग भेटू आपण.
हां.
चल, तुझं काय चाललंय आपण बघूया.
हम्म.
काय चाललंय पिऊ? माझी कामं झालीत, कपडे वगैरे झालेत, आता मशीन पण लावलेली आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि आता घड्याळात तुम्ही बघू शकता वाजलेले आहेत 1. तर आता बऱ्यापैकी कामं झालेली आहेत माझी, आता फक्त स्वयंपाक करायचा आहे. नाश्ता मी केलेला आहे, बरोबर ना? मग आता त्यांचा अभ्यास सुरू बाळाचा माझ्या, त्यांचा अभ्यास सुरू झाला ना? क्लासेस कधी सुरू होतात आपले?
14.
14 तारखे जवळ आले मग, सोमवारपासूनच मग मंगळवारपासून.
मंगळवार.
अच्छा हां, चला मग मी आता स्वयंपाकाला लागते पटकन. तू काय बघते? TV
serial.
Serial बघते.
तर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी आणि वेदांत निघालेलो आहोत मारुतीच्या मंदिरामध्ये, कारण आज जन्मोत्सव आहे. तर चला आता मारुतीला निघाले, त्यामुळे मी इथे तांदूळ घेतले थोडेसे आणि आता बाहेर गूळ पण घेणार आहे. म्हणजे तांदूळ आणि गुळाचा मी शिदा देणार आहे, कारण उद्या भंडारा आहे. तर चला, तर आता मी आणि वेदांत निघालो आहे हनुमानाच्या मंदिरामध्ये. तर आता तिकडेच मी नारळ आणि फुलं वगैरे घेणार आहे. तर चला, नारळ घ्यायचा आपल्याला वेदांत. चला. तर आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. रांगा तशा भरपूर होत्या, परंतु ह्या रांगा पटपट पुढे सरकत होत्या, त्यामुळे दर्शन लगेचच झालं. सुरुवातीला श्रीराम, लक्ष्मण आणि सीताची मूर्तीचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं. तर आज गर्दी असल्यामुळे थोडीफार गडबड झाली, तुम्ही बघू शकता थोडीफार गर्दी आहे, परंतु तरीसुद्धा आमचं दर्शन खूप छान झालं. वेदांतला मग मी तेल वगैरे व्हायला दिलं. मारुतीच्या मंदिराच्या दोन्ही साईडला लहान मूर्ती ठेवलेल्या आहेत, त्यावरतीच आम्ही तेल वगैरे वाहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान असं दर्शन झालं आणि खूप छान मस्त वाटत होतं मला. तर मी इथे नारळ आणि हारसुद्धा दिले आतमध्ये पुजारींना. तर आता ते हार वगैरे घालतील आणि मी मनापासून नमस्कार केला, कारण बरेच दिवस झाले माझे आजारपण चालू आहे आणि त्यामुळे मला मंदिरात जाता वगैरे आलं नव्हतं. रामनवमीला पण मी गेली नव्हती, कारण तब्येत ठीक नव्हती माझी. त्यामुळे आजच मी हनुमान जयंतीलाच रामाच्या मंदिरामध्ये आलेली आहे. रामाचं पण छान दर्शन घेतलं आणि हनुमानाचं पण. तर आता आज मला खूप बरं वाटतंय. त्यानंतर मी गूळ आणि तांदळाचा जो शिदा घेतला होता तो शिदा मी आता या गुरुजींना देते आहे. तर उद्या भंडारा आहे, त्यामुळे मग आज शिदा दिला. तर चला, आजचं दर्शन खूप छान झालं. तर आता मी आणि वेदांत आता निघालो आहे मंदिरातून घरी निघण्यासाठी. तर चला, आता मंदिरातून आम्ही डायरेक्ट माठ घ्यायला आलेलो आहोत. बरेच दिवस झाला आम्हाला माठ घ्यायचा आहे आणि आम्हाला काळ्या रंगाचाच माठ घ्यायचा होता. तर इथे नवसाचा एक माठ मिळाला आम्हाला, पण त्याची साईज खूप लहान आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की दुसरीकडे जावं, कारण त्यांच्याकडे सगळे लाल रंगाचेच माठ होते आणि जे काळ्या रंगाचे होते ते कमी लिटरचे होते. तर त्यामुळे आता आम्ही परत विचार करतोय की दुसरीकडे बघूया, कारण ह्यांच्याकडे काय स्टॉक नाही एवढा.
हा.
7-8 7-8 वाटते.
5 लिटर आहे.
4 लिटर 5 लिटर.
5 लिटर दिखा.
अभी आपने तो बोला क्या भाई साहब, अभी इसमें तो आता इसमें बड़ा नहीं है, क्यों नहीं है इसमें बड़ा रखा?
इसमें माल नहीं मिला ना.
हाँ, ऐसा बोलो ना, मुझे लगा इसमें.
कब आएगा माल? कभी नहीं आएगा?
खाली हुआ, अभी एक बार आएगा, मालूम नहीं कब आएगा. अब ये बिकेगा तभी तो आएगा दूसरा माल.
हे विकल्याशिवाय आता नाही. काय करूया मग?
काय नाही करू, तू सामान लालच घेऊ.
आगे उधर दुकान पे जाएगा तो मिलेगा.
किधर?
दुकाने वाली दुकान है ना.
हाँ हाँ, उधर होगा क्या? बडा वाला होगा? चल, तिकडे बघूया आपण.
तोच ना?
अक्षयाजीकडे जाऊया.
अगोदर घेतलेला.
हां, ती काळं लाल. चला, तुळस मस्त आहे.
हे घे. नका.
हा मोठा बघ ना.
अरे, उलटा हा छोटा आहे, बघ बघ.
हा.
या उंचीला बघ ना.
नाही नाही, बघ, हा मोठा आहे वेदांत.
हा हा, बरोबर आहे मग.
हा आता मला तो त्याला नुसता कलर लावला का वाटतोय. हा ओरिजिनल वाटतोय, बघ, दिसतोय तुला? हा.
ठीक है, चल इस पे लगा.
बराबर है ना? का टूटेगा नहीं ना? मतलब इतना पतला नहीं है ना वो?
पहले लगा ना.
आणि ह्याचा आकार बरा वाटतो ह्याच्यापेक्षा.
ठीक है, ले.
नल लगाओ ना.
हाँ, लगा.
ठीक से लगावा न, नल ठीक से लगाव. झाडं पण भरपूर आहेत तिथे.
काळा झाला तो, अख्खा हात काळा झाला.
ते माती असते ना, ते भाजलेलं असतं ते वाटतं.
सिटी समोसा कुठे आहे?
हा.
सिटी समोसा.
काय पाहिजे?
सिटी समोसा.
काय झालं? आम्ही घरी आलेलो आहोत आणि फायनली आज आम्ही माठ घेतलेला आहे. तर तुम्हाला दाखवते. ते तुम्ही बघू शकता, काळ्या रंगाचा माठ घेतलेला आहे. बरेच दिवस झाला असा हा माठ घ्यायचा होता मला. तर आता मी हा माठ व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि यामध्ये पाणी भरून ठेवणार रात्रभर आणि मग उद्यापासून याला यूज करणार आहे. तर आधी मी हे धुवून घेते. तर आत्ताच आणलेला माठ मी इथे पाण्याने भरला, आधी स्वच्छ धुतला, परंतु तुम्ही बघू शकता या साईडनी पाणी गळायला लागलेलं आहे. म्हणजे हे नळ लावला या साईडनेच गळायला लागलं आहे परत एकदा. आता आम्हाला असं वाटतं की हा चेंज करावा लागेल. काही समजत नाही, मुहूर्त लागत नाही आहे. ॲक्च्युली इथून थोडंसं गॅप आल्यामुळे ते पाणी झिरपते खाली, पण जास्त स्पीडमध्ये गळतंय. थोडं थोडं गळलं असतं तर काय हरकत नाही आहे, तर जरा जास्त स्पीडमध्ये गळायला लागलेलं आहे.
पाणी पण बघा अर्धं झालं आहे, फुल भरलेलं अर्धं झालं पाणी. तर बघूया, वेदांत म्हणतोय आता उद्याच जाऊया, चेंज करून आणूया. त्याला सांगायला लागेल इथून गळते म्हणून. तर आता बघू, मुहूर्त लागत नाही आहे. आणि महेश आलेत तर त्यांच्यासाठी मी चहा ठेवला आहे आणि आता मी सुद्धा त्यांच्यासोबत चहा पिन, कारण मगाशी मी माझ्यासाठी चहा केलाच नव्हता. तर आता इथे मी चहा आणला आहे आणि गॅलरीमध्ये बसली आहे. महेश हातपाय तोंड धुवून येत आहेत, तोपर्यंत मी बसली आहे. मी आणि महेश चहा पितोय. गॅलरीमध्ये मस्त थंडगार वारा सुटलेला आहे. तर चला आम्ही चहाचा आस्वाद घेतोय. मस्त. आता माझा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि केतकी खाली खेळून आलेली आहे. तर आता आम्ही जेवणार आहोत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.